Hi, hello, welcome to my new vlog. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा जो व्लॉग आहे तर नाईटचं कुकिंगसाठीचं जे रुटीन आहे तर ते मी शेअर केलं आहे, कारण संध्याकाळी यायला थोडासा लेट झालं होतं मला क्लासमधून. काहींना कसं ऑफिसमध्ये असतं, ऑफिसमधून पण यायला लेट होतो, तर त्याच्यासाठी स्वयंपाकाची जी पूर्वतयारी मी काय काय केली होती ती पण शेअर केली आणि कशा पद्धतीने मी अगदी अर्धा तास ते पाऊण तासाच्या आतमध्येच स्वयंपाक पूर्ण आवरून कसा काय घेतला, तर ते जे सगळं रुटीन आहे तर ते शेअर केले. आधी तर मी सर्व ज्या वस्तू होत्या त्या जागेवर ठेवल्या, कारण सकाळच्या पण मीराने काही ना काहीतरी कुठे ना कुठे काहीतरी टाकलेलं असतं, ते पण आवरायचं असतं. तर आधी तर मी सगळं आवरून घेतल्यानंतर मी फ्रेश पण झाले आणि हे जे ड्रायक्लिनिंगचे जे कपडे होते ते पण जागेवर ठेवलेत. आणि बऱ्याच वेळा काय होतं, वस्तू जर जागेवर नाही ठेवल्या तर त्या तसाच राहतात आणि पसारा खूप होतो. तर या गोष्टींची सवय असेल तर पसारा पण जास्त होत नाही आणि आपलं जे काम आहे तर ते पण झटपट आवरलं जाईल. तर मी आता तर पहिल्यांदा फ्रेश होणार आहे, कारण फ्रेश झालं तर ते कामाचा जो उत्साह आहे तो पण वाढतो, कारण लेट झालं ना तर खूप थकवा आलेला असतो आणि थकवा घालवण्यासाठी तर थोडंसं फ्रेश व्हायलाच लागतं आणि त्यानंतर आपल्याला काम जे आहे तर ते अगदी पटापट आवरून होतं. तर त्यासाठी मी सुरुवातीला तर फ्रेश झाली आहे, माझे आवरलं आणि त्याच्यानंतर मी स्वयंपाकाला लागले आणि स्वयंपाकाची पण तयारी मी केली आहे. तर म्हणजे काही आलं लसूण पेस्ट असेल किंवा काही अजून भाजीसाठी लागणार आहे, डाळ शिजवण्याचं काम असेल किंवा काही, तर अशा ज्या तयारी आहेत तर ते बऱ्यापैकी मी सकाळी करून घेते. त्यामुळे संध्याकाळी जर लेट झाला तरी पण काही प्रॉब्लेम होत नाही किंवा दुपारच्या वेळेमध्ये पण मी मीराला स्कूलला सोडून आल्यानंतर त्या ज्या तयारी आहेत तर त्या करून घेते. त्यामुळे संध्याकाळचं स्वयंपाकाचं काही टेन्शन राहत नाही आणि स्वयंपाक पण अगदी झटपट होतो. कितीही लेट झाला तरी आपला स्वयंपाक अगदी झटपट होतो. तर त्यासाठी तयारी तर करून ठेवायलाच लागते. तर ते नियोजन जर व्यवस्थित असेल तर आपलं जे रुटीन आहे तर ते अगदी छान आणि टेन्शन फ्री होईल. कारण भाजी काय बनवायची हा पहिला प्रश्न असतो आणि तो जर प्रश्न नाही सॉल्व्ह झाला तर स्वयंपाकाला उशीर होतो, सगळ्याच गोष्टींना नंतर उशीर होतो. त्याच्यासाठी पूर्ण आवरावर करायला पण तर त्यासाठी जे पूर्वनियोजन आहे तर ते माझं तर केलेलंच असतं बऱ्यापैकी वेळेला. तर आधी तर मी कणिक भिजवून घेणार आहे, कारण कणिक जर छान भिजली तर त्या चपात्या अगदी छान आणि मऊ होतील. तर तुपाचं जे पातेलं आहे, सकाळी मी तूप बनवलं होतं त्या पातेल्यामध्ये, तर ते पातेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं तूप राहतं, तर त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि छान असं उकळून गाळून घेतलं ते पाणी आणि ते पाणी मी ह्या कणिक भिजवण्यासाठी वापरले. कधी कधी मी भात बनवण्यासाठी पण हे जे आहे तर ते वापरते. त्यानंतर ते पाणी थंड होऊ दिलं आधी आणि नंतर मी कणकेमध्ये पिठामध्ये मिक्स केलं आहे आणि त्याची छान अशी कणिक मळून घेतली आहे आणि कणिक भिजवून झाल्यानंतर ती एका डब्यामध्ये भरून ठेवली आहे.
झाकून आणि भिजण्यासाठी ठेवून दिली. आणि नेक्स्ट मग बाकीची जे भाजीची वगैरे तयारी आहे तर ते करायची आहे. तर आज मी काही रस्सा भाजी वगैरे नाही बनवणार आहे. आज चपातीसोबत श्रीखंड वगैरे पण आहे त्याच्यासाठी. तर मी आज वडी बनवणार आहे कोबीची. तर कोबीची वडी जी आहे तर त्याची जी प्रिव्हियस जी तयारी आहे शिजवून वगैरे ठेवायचं तर ते करून ठेवलं होतं. आता फक्त कट करून तळायचं काम बाकी आहे. तर अशाच वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपीज आपल्या तयार असतील तर काम जे आहे ते अगदी सोपं होईल. अगदी खायच्या वेळेला आपल्याला तळून पण घेता येतील त्या. तर मी आता ते वडी तळून घेणार आहे आणि त्याच्यानंतर राईस जो बनवणार आहे तर रस्सा भाजी बनवणार नाही, त्यामुळे मी राईस परतून घेणार आहे. तर मी आज हरभऱ्याचा भात बनवणार आहे. तर हरभरे जे आहेत तर ते पण मी ऑलरेडी भिजवलेले होते रात्री आणि मग ते सकाळी मी शिजवून ठेवले, जेणेकरून संध्याकाळच्या वेळेला जरी भाजी जरी बनवायची असेल तर शिजवलेले असतील तर अगदी झटपट अशी भाजी आपली तयार होते. कांदा वगैरे ॲड करून कांदा परतून घेतला की भाजी पटकन तयार होते शिजवलेली असतील तर, म्हणजे वेळही जात नाही. तर मी आत्ता तर भात बनवणार आहे, त्याच्यामुळे मी वेगळी अशी भाजी काही बनवली नव्हती. तर मी एका गॅसवर वडी तळण्यासाठी ठेवणार आहे आणि एका गॅसवर भात बनवून घेणार आहे. भात परतून घ्यायचा आहे. तर मला ह्या शेगडीचा पण खूप जास्त उपयोग होतो. तर 3 बर्नर आहेत त्याला, त्याचा तर यूज अगदी छान आहे, मला खूप हेल्पफुल आहे. आणि माझं जे कामाचं रुटीन आहे, स्वयंपाकाचं रुटीन आहे तर अगदी झटपट होतं, कारण 3 गॅसवर 3 गोष्टी माझ्या पटकन बनवून होतात. भाजी असेल, भात असेल किंवा चपाती असेल किंवा दोन्ही भाज्या करायच्या आणि चपाती करायची असेल तर एकाच वेळेला मी तिन्ही गॅसवर बनवू शकते. तर हे खूप हेल्पफुल आहे मला. तर वडी तळून होती आहे तोपर्यंत मी कांदा पण चिरून घेतला होता आणि त्याच्यानंतर कांदा परतून घेतला, थोडंसं जिरं मोहरी तेलामध्ये टाकलं, थोडंसं तूप पण टाकलं होतं मी. तर आणि ते चांगलं परतून घेतलं आणि अगदी साध्या पद्धतीने भात बनवला होता हा मी, अगदी झटपट असा. तर कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे, तुम्ही गरम मसाला वगैरे पण ॲड करू शकता. आणि त्याच्यानंतर ते छान परतून घेतलं आणि नंतर मी हरभरे होते शिजवलेले ते ॲड केले आणि भात जो शिजवलेला होता तो पण ॲड केला मी. तर ते सर्व जे आहेत ते मिश्रण छान असं परतून घेतलं आणि अगदी 5 मिनिटातच ती रेसिपी माझी तयार झाली. आणि आता मला फक्त चपात्या करायच्या राहिल्यात. तर अगदी मोजून अर्ध्या तासातच माझा स्वयंपाक जो आहे तर तो तयार झाला. म्हणजे लेट कितीही झालं तरी प्रिव्हियस अशी तयारी असेल आपली स्वयंपाकाची तर आपल्याला टेन्शनही नाही आणि खूप भूक लागलेली असते, ऑलरेडी लेट झालेला असतो आणि मग स्वयंपाक करण्यात वेळ गेला तर थोडी चिडचिड पण होते, तर ते पण नाही होणार. त्यासाठी तुम्ही ही जी प्रिव्हियसची जी तयारी आहे बेसिक तर ती नक्की करून बघा अशा पद्धतीने. तर असं जर रुटीन असेल तर आपलं जे काम आहे तर ते अगदी झटपट होईल. तर असा एक साधा सिंपल माझा रुटीनचा व्लॉग होता.
तर मी माझं कामाचं नियोजन कसं कशा पद्धतीने केलं स्वयंपाकाचं, तर ते तुमच्याशी शेअर केलं. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे जे नवीन नवीन व्हिडिओज आहेत त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay healthy, stay happy. Thank you so much. Thanks to watching my video. Thank you.